नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. साप्ताहिक स्वराज दर्शनच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा भव्य सत्कार, नामदार भरतशेठ गोगावलेंच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह आणि साप्ताहिक स्वराज दर्शनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. महाड तालुक्यातील खर्डी गावचे माजी सरपंच संदेश महाडिक यांच्या नेतृत्वात खर्डी ग्रामपंचायतमध्ये विकासात्मक बदल घडवून आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी करत असलेल्या कामाचा सन्मान म्हणून संदेश उदय राजे महाडिक यांना आदर्श सरपंच म्हणून साप्ताहिक स्वराज दर्शनकडून पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर महाड तालुक्यातील शून्यातून कोट्यावधींचा व्यवसाय करून तरुणांना आदर्श घडवून आणणारे निगडे गावचे सुपुत्र गोपाळ शेठ मोरे यांना आदर्श उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या मानधनातून छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर उभारणारे युवा कीर्तनकार झी टॉकीज फेम हरिभक्तपरायण राहुल महाराज पारठे यांना कीर्तनरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रोहा तालुक्यातील उत्तम शेतकरी व रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आदर्श घालून देणाऱ्या माननीय श्री खेळू तुकाराम थिटे यांना आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर माणगाव तालुक्यातील श्री शुभम शरद जाधव यांना उत्कृष्ट खेळाडू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सर्व पुरस्कारांचे वितरण नामदार कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. साप्ताहिक स्वराज दर्शनच्या या भव्य पुरस्कार सोहळ्याला नामदार कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष शेठ मालुसरे, माजी पंचायत समिती सभापती सपनाताई मालुसरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख संदीप झांजे, संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, महिला आघाडी उपतालुका प्रमुख नूतन गोपाळशेठ मोरे, तेज मराठीचे संपादक सुरेश शिंदे, कोकण तक चॅनलचे संपादक अमीर तारलेकर, कोकण ठिणगीचे संपादक रोहित पाटील, पत्रकार महेश शिंदे, सिकंदर अनावरे, रामदास चव्हाण, किशोर किरवे, नितेश लोखंडे, चंद्रहास नगरकर, सिद्धांत काळेकर आणि स्वराज मीडिया समूहाचे सर्व पत्रकार, पंचक्रोशीतील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आज स्वराज्य दर्शन यांचा प्रथम वर्धापन दिन आणि स्वराज्य लाईव्ह यांचा तृतीय वर्धापन दिन असा हा दुहेरी कार्यक्रम आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये चांगलं काम कार्य केलं त्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमच्या समाजाचे पण नेते सुभाष शेठ निकम, आमच्या स्वप्नाताई मालुसरे, आमचा मनोज कालितकर, आमचा संदीप, आमचा गोपीनाथ, आमची नूतन, त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर नितीन देशमुख, आमचे सर्व चार पाच आलेले सर्व पत्रकार बांधव, मीडियावाले, यूट्यूबवाले सर्वच, आणि ज्यांचा ज्यांचा आता गुणगौरव सत्कार समारंभ झाला ते आमचे गोपाळ शेठ असतील, आमच्या आता राहुल महाराज असतील, आमचा संजय असेल, त्याचप्रमाणे आमचे शेतकरी बांधव ठिके असतील, त्याचप्रमाणे आमचा शुभम नाही आला का, आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि तुकाराम तुला धन्यवाद देतो. काय वजन तर काय जास्त दिसत नाही तुझं, पण चमत्कार तर दिसतोय तुझा, चांगली बाब आहे. कारण <clears throat> कोणी कोणाच्या वजनावरती आणि स्वरूपावरती जायचं नसतं, त्याची चाणक्य बुद्धी, <clears throat> त्याचं काम करण्याची पद्धत आणि त्याचं वागणं या सर्व गोष्टीतून <clears throat> आज आपण पाहतोय. गेले अनेक वर्ष तो बिचारा मेहनत करतोय. छोट्या मोठ्या इतर काय गोष्टीसाठी आम्ही त्याला सहकार्य कोऑपरेट करत असतो, परंतु जिद्द, चिकाटी आणि एकाग्रता ही त्याच्याबरोबर असल्यामुळे त्याच्याबरोबर असणारा त्या सर्व स्टाफ वर्ग, सहकारी वर्ग, की जेणेकरून <clears throat> काही गोष्टी सोप्या नाही राहिलेल्या आणि घरात बसून तर काहीच नाही होत, त्यामुळे त्यांना <clears throat> सगळीकडे फिरावं लागतं, माहिती घ्यावा, गोळा करावा लागतात. चूक भूल तर सगळ्याकडनं होते, जो काम करतो तो चुकतो, कामच करणार नाही तो चुकणार नाही. परंतु काम करत असताना <clears throat> जे काही साप्ताहिक काढलेलं आहे त्या साप्ता साप्ताहिकाची आणखीन जर उंची वाढवायची असेल तर आपल्याला मेहनत ही घ्यावीच लागेल, कारण तुमच्या बातम्या जर व्यवस्थित आल्या तर लोक त्याचे वाचक जास्त होत असतात. आणि जे काय आपलं स्वराज्य लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही <clears throat> जे जे काय वस्तुस्थिती मांडायचा प्रयत्न करत असता कधी वर खाली पण होत असतं, ते चालतं, कारण त्याशिवाय रंग पण भरत नाही. कारण तुम्हाला पण आम्ही काय तडक भडक कडक बोलतोय हे पाहायचं असतं आणि त्याप्रमाणे तुमचं काम, तुमच्या या सर्व कामाला, कार्याला आमच्या शुभेच्छा राहतील. आणि ह्या तुझ्या दोन्ही लाईव्हला पण आणि साप्ताहिकला पण मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि ज्यांचा खरोखर <clears throat> आपण सत्कार समारंभ केला गुणगौरव म्हणून, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काय चांगली कामं केली असतील याचा गुणगौरव करण्याची संधी आपल्याला मिळाली. आणि त्यांच्या पण आयुष्यामध्ये की आपण काहीतरी चांगलं काम केलं म्हणून आपला गुणगौरव होतोय ही भावना मनाशी ठेवून त्यांनी आणखीन चांगली कामं केली तर ह्याच्यापेक्षाही मोठे पुरस्कार, चांगले पुरस्कार आपल्याला मिळू शकतात. आणि ज्याच्याकडे धमक आहे तोच हे सगळं करू शकतो. तर आमचा सरपंच संदेश दिल्लीपर्यंत गेलास काय तू? बघा कोण बोलेल का दिल्लीपर्यंत गेलाय तो? पण त्यांनी केलेलं काम, सरपंच म्हणून केलेलं कार्य, किती विरोध, किती अडचणी, पण या सगळ्यावरती मात ठेवून त्याची वाटचाल चालू आहे. आणि अशाच अनुषंगाने आमचा गोपाल लय संघर्ष करावा लागला त्याला, आता कुठं शेठ झालाय तो काय, कारण शेठ होणं तेवढी सोपी गोष्ट नाही. सुभाष शेठ मुळातले शेठ आहेत, कारण ते खानदानीपासून आहे, कारण सगळ्यात जास्त जागा त्यांच्याकडेच आमच्या इकडं. पूर्वीचे मोठे शेतकरी, आम्ही थोडे एकरामध्ये, ते लय मोठे ह्याच्यात, आणि व्यवसाय पण त्यांचा मोठा आहे. आम्ही सांगितलं ना, माणसांनी मनाचा शेठ बनवला. श्रीमंत तर बरेचसे जणांकडे आहे. आम्ही नेहमी सांगत आलो की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. माझं घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला काय अर्थ नसतो. तर अशा अनुषंगाने राहुल महाराज पारते ना, आता या वयामध्ये आमचा हरिभक्त परायण आहेत ना रे बुवा, एक शिवाजी महाराजांचा आपण स्मारक मानतो, त्यांनी डायरेक्ट मंदिरच बांधलं आहे. त्यांनी आता मला निमंत्रित केलं आहे आणि जवळ आहे, आपटीच्या तिथं आहे, म्हणजे जवळ आहे, जाता येता तर होतंच, पण एक दिवशी आवर्जून मगाशी त्याचे वडील, आई, त्यांचे पाहुणे सगळे आलेले आहेत, त्यांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे आणि निश्चितच आम्ही येतो. परवा एकोणीसला शिवजयंतीचा कार्यक्रम झाला, परत आता आपला तिथीप्रमाणे सतराला मला वाटतं कार्यक्रम आहे.
आपण भाग्यवंत आहोत की आपल्या या थोर युग पुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, राज्याभिषेक सोहळे डबल डबल आपण करतोय आणि चांगली बाब आहे. त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य, त्याची पोच पावती आपण तरुण मंडळी आता काल परवा कित्येक लोक शिवज्योत घेऊन आपल्या रायगडवरनं गेले आणि तिथीप्रमाणे त्या रायगडवरती एवढी गर्दी होते या शिवज्योत घेऊन जाणाऱ्यांची की नक्कीच त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. आणि तरुणाई याच्यामध्ये उतरते त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत, कारण आत्ता पुढची भावी पिढी ही तुमची जबाबदारी आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या, राज्याभिषेक सोहळे, चौदार तळ्याचा आमचा वीस तारखेचा कार्यक्रम, हे आता आपल्या तरुणांनी हे सगळं सूत्र हातामध्ये घेत चाललेले आहेत. परंतु ते घेत असताना वडीलधारी मंडळींचा पण मान सन्मान ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यांनी ती परंपरा पुढे चालू आणली म्हणून आपण ते आता स्वीकारतोय, त्यासाठी त्यांचाही सन्मान ठेवणं गरजेचं आहे. तुकाराम, तुला, तुझ्या सगळ्या परिवाराला, तुझ्या सगळ्या मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि हाच कार्यक्रम पुढच्या चौथ्या वर्षी आणि दुसरा वर्ष अशा प्रकारचं आपण नियोजन करूया. धन्यवाद.